नमस्कार, मी आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. सकाळची वेळ आहे आणि आम्ही देवाला वगैरे जाऊन आलो, प्रदक्षिणा केली आणि मस्तपैकी आता भूक लागलेली आहे. मग कुठे नाश्ता करायचा, तर सध्या नवीन झालेलं जे Idli Express आहे ते खूप प्रसिद्ध आहे आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये इथे इडली वगैरे मिळते. तर ती इडली खाण्यासाठी म्हणून मी आलेली आहे. हा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि ह्या चौकातून ह्या बाजूला श्री गजानन महाराज मंदिर आहे. इथे समोरच वरती राजभोग थाळी आहे आणि ह्या बाजूला Idli Express आहे. हे बघा, Idli Express, इडली फक्त 10 रुपयात, मनापासून मनापर्यंत. अतिशय छोटंसं पण अतिशय चविष्ट पदार्थ असलेलं हे छोटं हॉटेल आहे. अगदी खूप छान इडली इथे मिळते आणि नवीनही काही काही पदार्थ त्यांनी ठेवलेले आहेत. आपण आज जाऊन पाहूयात. छोटं असून सुद्धा गर्दी किती आहे बघा. इडली, उडीद वडा, उपीट, पोहे हे सर्व काही इथं मिळतं. तर आपण हे आज बघणार आहोत. कसा वाटला तुम्हाला इडली सांबार?
खूप छान आहे, खूप चांगली टेस्ट आहे. आम्ही कोल्हापूरचा आहे, आम्हाला झणझणीत खायला आवडतं, पण ही पण टेस्ट त्या पद्धतीचीच आहे. खूप छान आहे.
आवडला ना?
आवडलं, आवडलं, खूप छान आहे.
माझं नाव भरत चव्हाण. मी बेसिकली सातारावरून आहे आणि आज फर्स्ट टाईम मी पंढरपूरमध्ये आलो आणि माझे फ्रेंड सर्कल आता त्याला स्टँडवरती भेटलं. पहिल्यांदा आम्ही ऑनलाईनवरती चेक केलं कुठे नाश्ता चांगला भेटेल, पण आम्ही ऑनलाईनवरती चेक केलं तर इथे आलो तर इथं खूप छान नाश्ता वगैरे आम्ही आता म्हणजे खूप एन्जॉय केला आणि thank you so much.
आवडला नाश्ता?
आवडला, खूप छान.
अच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
हां, बोला.
हॅलो मॅडम, मी अभिजित आहे. माझं नाव अभिजित. मी इडली एक्सप्रेसचा ओनर आहे. आपलं शिवाई चौकामध्ये आउटलेट आहे गेली 1.5 वर्ष आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आपल्याकडे हे इडलीचं स्टीमर आहे. ह्याच्यामध्ये एका टायमाला 120 इडल्या निघतात, खाली 60 वर 60.
अच्छा.
हां, 7 मिनटामध्ये 120 इडल्या. एकदा स्टीमर तापलं की 7 मिनटामध्ये इडली बनते आणि इडली एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही आता खाल्ली, एकदम सॉफ्ट.
हो, एकदम छान आहे.
तर हा सेटअप आहे पूर्ण इडलीचा. त्याच्यानंतर सांबार वगैरे आम्ही असं ठेवतो हॉटपॉटमध्ये, जेणेकरून गरम राहील असं.
हं, हं.
सांबार, इथं चटणी असते, पोहा असतो, पोहा असतो इथे.
हं.
हे सगळं हॉटपॉटमध्ये, त्यामुळे पूर्ण गरम राहतं सगळ्या गोष्टी. आणि उपमा पण असतो.
अच्छा.
उपमा आत्ता आम्ही नवीन ॲड केला आहे. लोकांचा रिस्पॉन्स उपमा मागण्यासाठी जास्त होता, त्याच्यामुळे उपमा आम्ही ॲड केला आणि त्याला पण चांगला रिस्पॉन्स.
हं, हं.
आणि सगळ्या गोष्टी माझी आई बनवते, पोहा आणि हे एकदम घरच्यासारखं.
स्वतः.
सकाळी म्हणजे पोहा आणि उपीट तर आईच बनवते नेहमी, त्यामुळे दोन्ही रिस्पॉन्स चांगले आहेत.
हं, हं.
मी तुम्हाला
मस्त इडली काढलेली आहे बाहेर. गिराईक परत अजून भरलेलंच आहे. त्यांना खरं तर माझ्याशी बोलायला पण वेळ नाही, एवढं गिराईक आहे.
मस्तपैकी इडली, चटणी, सांबार, वडा तळणं चालू आहे. उडीद वडा मस्त एकदम एकापेक्षा एक भारी वडे झालेले आहेत.
मेदूवडा एकदम क्रिस्पी आहे मॅडम. ॲट अ टाइमाला 35 वडे निघतात त्यामध्ये, 35.
बर, हां,
आणि ह्या मशीनने निघतो वडा. हे मशीन आहे ॲटोमॅटिक, याच्यातून सोडायचा वडा.
अच्छा, हां हां हां.
एक साईज पडते मॅडम, सिंगल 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 टप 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 पडत राहत.
एक साईज उडीद वड्याचं मशीन आहे हे ॲटोमॅटिक.
ॲटोमॅटिक. 1,35,000चं मशीन आहे मॅडम हे.
ह्याच्यातनं बापरे,
एक माणूस वाचतो यासाठी, एका माणसाचा पगार वाचतो आपल्याला मशीनने काढायचं असेल तर.
खरं आहे.
हां, आणि हे पूर्ण सांबार मॅडम
हां, आणि एकाच साईजचे वडे आहेत सगळे, कारण मशीनमधून वडे पडले जात आहेत.
एक साईज हाय मॅडम. आपण या बॅटरीने सोडतो या मशीनमध्ये. हे ॲड झालं ना मशीनचं. हां, आणि हे आमचं रॉ मटेरियल मॅडम, पूर्ण पोहा, सगळ्या भाज्या फ्रेश असतात.
हां, असं हां.
हे असं इडली बॅटर येतं आमचं मॅडम. बाकीच्या लोकांचं ना मॅडम इडली हे बॅटर फॉर्ममध्ये असतात तयारच, पण आमच्या इडली एक्सप्रेसचं एकमेव बॅटर आहे की ते पावडर फॉर्ममध्ये येतं.
अच्छा,
पावडर फॉर्ममध्ये येतं, त्याच्यामुळे फ्रेश राहतं मॅडम. इडली आदल्या दिवशी भिजवायचं, दुसऱ्या दिवशी तयार होते.
हां,
तसंच हे आता बाकीच्या बऱ्याचशा आउटलेटचं ना तयार बॅटर येतं, डीप फ्रीज करून ठेवलेलं असतं. सो ते फ्रेश नसतं, 6-6 महिन्याचं असतं.
अच्छा.
आपलं सॉफ्ट का लागतं तर एकदम फ्रेशली ते तयार होत जातं. आणि हे आमचा सांबारचा सेटअप आहे. एका टायमाला 40 लिटर सांबार बनतं मॅडम, 40 लिटर.
मस्त आहे, एकदम छान आहे.
हे आम्हाला एक दिवसाला एक पातील लागतं मॅडम.
बर,
रोज 1200 ते 1300 इडल्या जातात. आणि असं सांबार ऑइल फ्री मॅडम एकदम.
वा, छान.
मेन आपलं ऑइल फ्री असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे, बरोबर आहे.
सध्या लोक खूप हायजीन प्रेफर करतात, तेलकट नको किंवा सगळ्या गोष्टी.
हो
आम्ही तेलसुद्धा मॅडम रिफाईन तेल वापरतो, कॉटन सीड ऑइलचं रिफाईन ऑइल. त्याचे डबे पण दाखवू. बऱ्याचशा लोकांना डाऊट असतो मॅडम की तेल तुम्ही कुठलं वापरताय, तर तेलसुद्धा रिफाईन असतं मॅडम आमचं, रिफाईन तेल वापरतो.
हो हो हो. अच्छा.
Cotton seed oil, rice bran आणि कॉटन सीड हे दोनच ऑइल वापरतो आम्ही.
अच्छा.
जेमिनीमध्ये जर हेवी शेंगदाणा गेलं ना मॅडम, ते हार्टसाठी चांगलं नसतं. हे दोन तेल फक्त एकदम हलके आहेत, कॉटन सीड आणि राईस ब्रॅन ऑइल, हे दोन यूज आम्ही करतो बरोबर.
अच्छा अच्छा
आणि हे आमचं चटणीची ते पण त्यांचं प्रीमिक्स आहे. फक्त आपण शेंगदाणे, खोबरं, दाळे ऑलरेडी असतात त्याच्यामध्ये, मिरची आणि कोथिंबीर टाकून फक्त मिक्सरमध्ये फिरवायचं आपल्याला आणि तयार होतं बॅटर.
अच्छा. सांगा.
आमचं हे फ्रांचायसी चालवतो आपण याचे. हां, आपण फ्रांचायसी ओनर, मी इथला ओनर आहे. तर यांची टेस्ट का मेंटेन राहते, प्रत्येक आउटलेटमध्ये सेम इडली लागते because of त्यांचं बॅटर. प्रत्येक संभाजी तांबे ओनर आहेत आपले, त्यांचा नंबर पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो.
संभाजी तांबे.
कोणाला फ्रँचायसी लागत असेल त्यांनी देतात. आमच्या 42 शाखा आहेत महाराष्ट्रामध्ये ऑल ओव्हर.
बर.
पहिल्यातली शाखा गुजरातला गेली आहे, पहिली शाखा बाहेर वडोदराला, त्याच्यानंतर सगळ्या महाराष्ट्रामध्ये शाखा आहेत आमच्या. सो हे टेस्ट मेंटेन राहण्याचं कारण की सगळं त्यांचं मटेरियल आहे, त्याच्यामुळे सॉफ्टनेस किंवा वड्याचा क्रिस्पीपणा, सांबारची टेस्ट, इवन दो चहासुद्धा, आमचा चहासुद्धा प्रीमिक्स आहे मॅडम, गुळाचं प्रीमिक्स राहतं मॅडम. फक्त 1 लिटर दुधामध्ये एक पाऊच टाकायचं, चहा तयार, फुटत नाही, काय नाही काय नाही. याची पण टेस्ट सेम राहते मॅडम, एकदम सेम.
धन्यवाद, खूप छान माहिती दिली तुम्ही.
Thank you.
खूप छान आहे तुमचं Idli Express आणि खूप छान टेस्ट पण आहे, मला खूप आवडली. तर तुम्ही पण पंढरपुरात आल्यानंतर कुणीही इडली एक्सप्रेसला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल. आणि नाश्त्याचा आनंद घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पंढरपुरात आल्यानंतर इडली एक्सप्रेसला भेट द्या. धन्यवाद. बंद केलं.